नमस्कार, आपण पाहत आहात JUST CALL ME NEWS 24 Solapur. मी हेमंत निंबर्गी सर, संचालक संस्थापक JUST CALL ME NEWS 24. Nikhil Wagle असा भाडकाऊ कुत्रकार होणे नाही. 4 दिवसापूर्वीच ज्येष्ठ पत्रकार निखिलजी वागळे यांनी असं एक विधान केलं होतं की मोदी शाह हे देशद्रोही आहेत, गद्दार आहेत, असं विधान केलं होतं. आणि ह्या अगोदरसुद्धा बऱ्याच वेळा संघाच्या विरोधात बोलले होते. परत असं पण म्हणत होतं की उद्धव ठाकरेंनी ह्या दोघांना धुतलं, पंतप्रधान मोदींना आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धुतलं, अमित शहाला धुतलं. त्यानंतर परवा पण असं विधान केलं की बहुजन समाज पार्टीने सुद्धा ह्या दोघांना धुतलं. हा निखिल वागळे जो आहे हा व्यक्ती भरमिष्ठ आहे, ज्येष्ठ पत्रकार आहे, अभ्यासू आहे, ठीक आहे, परंतु आपण कुणाविषयी काय बोलतो आहे? कारण का तर पंतप्रधान हे देशाचे प्रथम नागरिक असतात आणि आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे की आपल्या देशाचा पंतप्रधान जेव्हा बाहेर परदेशामध्ये जातो तेव्हा परदेशातले लोकंसुद्धा आज घाबरत आहेत. का तर त्यांचं तसं काम आहे, त्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलेलं आहे. कारण का तर त्यांनी कुठे संपत्ती कमवली नाही किंवा कोणाला प्लॉट, बंगले, गाड्या वगैरे घेऊन दिले नाहीत. आज त्यांची घरची परिस्थिती भाऊ वगैरे आहेत, त्यांची सामान्य परिस्थिती जीवन जगत आहेत, शेती वगैरे करतात पंतप्रधान आदरणीय मोदींची भाऊ वगैरे. आणि त्यांची मध्ये जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आदरणीय त्यांची आई वारली होती तेव्हा ते आले, विधी केला आणि तात्काळ लगेच निघून गेले. ते अंत्यविधी केला आईचा आणि निघून गेले. म्हणजे सांगायची गोष्ट, ज्या माणसाने देशासाठी आपलं आयुष्य पणाला लावलेलं आहे अशा माणसाबद्दल बोलायला नाही पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे निखिलजी वागळे, तुम्ही ज्येष्ठ आहात, आदरणीय आहात, बरोबर आहे, परंतु तुम्हाला कळायला पाहिजे. तुम्ही मागं पुण्यामध्ये सुद्धा तुमच्या गाडीवर हल्ला झाला, आमच्या गाडीवर कधीच आजपर्यंत हल्ला झाला नाही आणि होणार पण नाही. कारण का तर आम्ही असलं मूर्खासारखं काहीतरी वागत नाही. तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार, पत्रकार हा नेहमी सत्तेचा विरोधक असतो, विरोधी पक्षनेता असतो सत्ताधाऱ्यांच्या, परंतु तुमचे जे काही विधान वगैरे असतात आणि तुम्ही नेहमीच राष्ट्रवादी, त्यानंतर भाजपा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल बोलत असता. तुमच्या अंगात जर खरी हिंमत असेल तर काँग्रेसच्या विरोधात बोलून दाखवा, शरद पवारांच्या विरोधात बोलून दाखवा. का तर तुमच्यात तेवढे दम नाही आहे, तेवढं तुमची हिंमत नाही आहे. मागं पुण्यामध्ये तुमच्या गाडीवर सुद्धा हल्ला झाला. वास्तविक पाहता पत्रकारांच्या गाडीवर हल्ला होताच कामा नये. का तर पत्रकारसुद्धा तसा दमदार पाहिजे असतो. कसं आहे, तुम्ही काहीतरी बोलताय आणि मग असं म्हणलं आणि तुम्ही त्या पुण्याच्या सभेमध्ये काय म्हणलात की महाविकास आघाडीला मतदान करा. ह्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार वगैरे रसद पुरवत आहेत.
बरोबर आहे का? त्यामुळं सगळीकडे जग जाहीर आहे, तुम्हाला कळायला पाहिजे. म्हणजे असं काहीतरी बोलताय तुम्ही, असं म्हणतात ना, नको तिथं घुसशील नाभूमी होऊन बसशील, अशी तुमची अवस्था झालेली आहे. तुम्ही पत्रकारांनी निपक्षपाती बाजू मांडायची असते. मग कुठल्याही पक्षाचा का असेना, त्याची चूक झाली तर चूक दाखवायची असतीच. त्याने जर का चांगलं काम केलं तर कौतुकाचं काम हे पत्रकाराचं असतं. कारण का तर पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो. शासन, न्यायव्यवस्था, विधिमंडळ आणि प्रसारमाध्यम, त्यापैकी चौथं जे प्रसारमाध्यम हे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. आणि ह्या चौथ्या स्तंभावर सुद्धा ह्या राजकीय गुंड हल्लावारे करतात, परंतु काही कारणास्तव हल्लावारे होतो. कधी कधी बातमी का लावली म्हणून सुद्धा हल्ला होतो. परंतु अलीकडं नियम पण केले की पत्रकारावर हल्ला हा अजामीनपात्र गुन्हा आहे, असा GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकारावर हल्ला व्हायलाच नाही पाहिजे. तुमचा अभ्यास खूप चांगला आहे, परंतु असं बोलून काहीतरी घाण करताय. आणि हे सगळ्याला माहिती आहे की तुम्ही चिंदीचोर पत्रकार आहात. तुमची पत्रकारिता चांगली आहे, अभ्यास चांगला आहे, पण असं काहीतरी बोलता म्हणजे नक्कीच तुम्हाला काँग्रेसवाले रसद पुरवते. तुमच्या जर अंगात खरी हिंमत असेल तर राहुल गांधीच्या विरोधात बोलून दाखवा. तुम्ही बोलत नाही का तर तुम्हाला ते रसद पुरवतात. शरद पवार जे स्वतःला जाणतरे असं म्हणत असतात, परंतु शरद पवार साहेबांना माहीत आहे खरा जाणता राजा कोण आहे. कारण का तर पवार साहेबांनी स्वतःच्या आत्मचरित्रामध्ये लिहिलं होतं की शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणू नका, मी त्यांना मानत नाही. त्या भामट्या राजाला सांगावं असं वाटतंय. मागं पण मी म्हणलं होतं, पवार साहेब लायकीत राहा, कारण का तर खरा जाणता राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आम्ही कुणालाही जाणता राजा म्हणून आमच्या शिवरायांचा आम्ही अपमान करत नाही आहे. तुम्हाला कळायला पाहिजे, एक ज्येष्ठ पत्रकार आहात, अभ्यासू आहात, परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे पत्रकारिता हे एक व्रत आहे आणि पत्रकारिता म्हणजे न पेलणारं धनुष्य आहे. हे सगळ्याला जमतं असं नाही आहे. परंतु तुम्ही काय केलं की तुम्ही त्याचा धंदा करून टाकलेला आहे आणि तुम्हाला सगळे पैसे पुरवतात, हे सगळ्यांना जग जाहीर आहे. म्हणून तुम्ही नेहमीच RSSच्या विरोधात बोलता, भाजपाच्या विरोधात बोलता. ठीक आहे, त्यांचं चुकलं असेल तुम्ही अवश्य बोला, पण तुम्ही काँग्रेसच्या विरोधात सुद्धा बोला. राहुल गांधी कोण आहे? राहुल गांधीची आई कोण होती? सोनिया गांधी. सोनिया गांधी कोण होती? त्यानंतर त्यांचे इंदिरा गांधीचे मिस्टरांचं नाव काय? हे गांधी घराणं म्हणजे गांधी नाव लागलेलं आहे, परंतु ओरिजिनल जे नाव जे खान नाव आहे त्यांचं. तुम्ही बघा, अभ्यास करा तुम्ही जरा, तुम्ही जाणते आहात, तुम्हाला कळायला पाहिजे. मग हे खान लोक जे आहेत आणि सोनिया गांधी ही बार डान्सर होते, बार गर्ल होते, हे पण तुम्हाला माहिती आहे, सगळं जग जाहीर आहे. आणि असं असताना सुद्धा तुम्ही त्यांच्या विरोधात एक शब्दसुद्धा काढत नाही. राहुल गांधी काहीही बरळतो. राहुल गांधींनी मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांना माफीवर म्हणलं होतं, त्यावेळेस तुम्ही का बोलला नाहीत? स्वातंत्र्य सावरकरांनी देशासाठी आपल्या आयुष्याची होळी केलेली आहे, आयुष्याचा नैवेद्य दाखवलेला आहे, सर्वस्व अर्पण केलेलं आहे स्वातंत्र्य सावरकरांनी. मग त्या सावरकरांबद्दल सुद्धा तुम्ही सावरकरांना माफीवर म्हणला होता.
तुम्हाला कळायला पाहिजे. म्हणजे राहुल गांधी जेव्हा असं म्हणतो त्यावेळेस तुम्ही का आवाज उठवला नाही? तुमच्यात तेवढा दम नव्हता का राहुल गांधीला बोलायला? राहुल गांधीला तुम्ही समजून सांगायला पाहिजे होतं. तुम्ही जेवढी पत्रकारिता खरी होती ना, का केलं नाही तुम्ही? ह्याचा अर्थ सरळ सरळ स्पष्ट होतं की तुम्हाला काँग्रेसवाले रसद पुरवतात, पैसे देतात. म्हणजे तुम्ही वेश्यापेक्षाही तुमची पत्रकारिता नीच झालेली आहे. ती आप पैसे घेते, शरीर विकते, पण तुम्ही तुमचं इमानसुद्धा विकलेलं आहे. त्यामुळं अजून एकदा सांगावं असं वाटतं की तुम्ही शहाणे आहात, समजदार आहात, तुम्हाला कळायला पाहिजे. कारण का जे मोठे लोक आहेत, आदरणीय पंतप्रधान वगैरे, असे तुमच्यासारखे कितीतरी पत्रकार विकत घेऊ शकतात, कितीतरी चॅनलवाले विकत घेऊ शकतात. त्यांच्या तेवढी धमक आहे, त्यांच्याकडे तेवढा पैसा आहे. कुठेतरी कोणतरी काहीतरी म्हणतं आणि तुम्ही काहीतरी बोलत बसता. मग असली ही भिकारचोट पत्रकारिता काय उपयोगाची आहे? आपल्या देशाचा पंतप्रधान पुढे जातोय म्हणताना तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे, पण तुम्ही असं अजिबात करत नाही. तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे होता, पण तुम्ही तसं करत नाहीत. जास्त काय बोलत नाही, कारण का तर शहाण्याला शब्दाचा मार असतो. सुधरायचं काय बिघडायचं आहे तुम्ही ठरवा, एवढंच. धन्यवाद.
आम्ही घेऊन आलो आहोत अशी बॅटरी जी 15 वर्षे टिकेल. होय, आणि मिळते तब्बल 78 महिने म्हणजे 6.5 वर्षे रिप्लेसमेंट वॉरंटी. ही आहे E10 tubular battery, जास्त काळ टिकण्यासाठी खास डिझाईन केलेली, टिकाऊ आणि मजबूत. आणि साइन वेव्ह इन्व्हर्टर बरोबर ऑफर चालू आहे. आपल्या सोलापुरात दोन शाखा आहेत, एक चौपाडात आणि दुसरी आसरा चौकात. एकदा घेतली की अनेक वर्ष खर्च नाही. E10 म्हणजे 25 वर्षांपासून आपल्या सोलापूरची विश्वासार्ह ऊर्जा.
विश्वासार्ह गुणवत्ता आणि टिकाऊपणाचा मिलाफ. Ganji Plastic and PET Industries, Solapur. Industrial, textile, electrical आणि consumable plastic products, PET bottles, cans, jars आणि रिसायकल ग्रॅन्युल्स यांचं उत्पादन, तेही क्रिस्टल क्लिअर, लीक प्रूफ आणि फूड ग्रेड क्वालिटीमध्ये. गंधरहित, न तुटणारे दर्जेदार उत्पादन. भेट द्या Gangji Plastic Industries, 153, Industrial Estate, Hotgi Road, Solapur. संपर्क 9370424599 तसेच 9422457251.